शाळा सुरू होणार, आपण मेळावे घेतो, कार्यक्रमही घेतो. त्या प्रत्येक शाळासाठी दिलेला आहे महानगरपालिका मार्फत. सो ऑन that day तेही तिथे जाऊन भेटी देणार आहे. मनपा शाळांची दुरुस्ती मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्याचे कायापलट एक चांगली आपण करण्याचा यावेळी प्रयत्न केलेला आहे. बालाचे concept is building as learning aid प्रयत्न करण्यात आलेला आहे. सर्व शाळांना नवीन फर्निचर आपण देतोय. हे पण यावेळी आपण जून महिन्यातच पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते दर निश्चित केलेले आहे आणि हे DBT मार्फत होणार आहे आणि ते राबवून आपण त्यामुळे आता इन्फ्रास्ट्रक्चर आणि या सगळी गोष्टी तर आपण करतोय, पण विशेष करून जे शाळा देण्याच्या म्हणून निपुण भारत अंतर्गत प्रारंभिक जे पासून आपण विनोबा भावे ॲप आणि त्यांच्या मार्फत विनोबा भावे गुणवत्ता कार्यक्रम होणार आहे. ते लर्निंग पॅटर्नवर कुठले स्तरावर तो आहेत मुलं. सत्र सुरू झाल्यावर 4 माध्यमातून नागरिकांपर्यंत तो माहिती देण्याकरिता आपल्याला आज जे बोलावलेलं आहे आणि पत्रकार परिषद शॉर्ट एक ऑर्गनाईज केलेली आहे. विशेष करून पहिला मुद्दा जे मला घ्यायचे तो आहे, काही ठिकाणी झालेला आहे, आपल्याकडेही थोड्या प्रमाणात पाऊस झाला. आता यापुढे मान्सून्स will arrive, म्हणून आपत्ती व्यवस्थापनाकरिता आपण महानगरपालिकाच्या वतीने विविध प्रकारचे उपयुक्त दर्जेचा एक नियंत्रक अधिकारी, त्याचबरोबर त्याच्यासोबत स्टाफ ही आपण नेमलेला आहे. त्या कंट्रोल रूम मध्ये पूर्ण कम्युनिकेशन प्लॅन ही आपण ठेवणे सर्व यंत्रणेला एकंदरीत रिस्पॉन्स करून आपण तोंड त्या आपत्तीला देऊ शकतो. याचा एकच उद्देश आहे की आपला जे रिस्क आहे तर प्रत्येक प्रभाग स्तरावरही आपण एक नियंत्रण कक्ष, आपत्ती नियंत्रण कक्ष त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणीही हेल्पलाईन नंबर्स आहेत, अधिकारी वॉर्ड लेवलचे ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसर तर आहेतच, पण आपली आरोग्य टीम, फायरची टीम, वॉटर सप्लायची टीम पिण्याकरिता एकंदरीत समन्वयाने जर रिस्पॉन्स झाला तर response will be timely and response will be effective. तर हे 2-3 गोष्टी आपण नव्याने करण्याच्या यावेळी प्रयत्न करतोय. त्याचबरोबर पूर्ण झालेला असून त्याचे एक राऊंड पूर्ण झालेला आहे. यावर्षी आपण महानगरपालिकाच्या वतीने जे आपण वर्क ऑर्डर्स दिलेले त्या पूर्ण वर्षाचे कधी ओव्हर फ्लडिंग झाली तर त्या ठिकाणी आपण त्या यंत्रणामार्फत आपण साफसफाई करून घेणार आहोत. तर it will be a continuous process of cleaning हे म्हणायला हरकत. आणखी एक गोष्ट सांगायची की आपल्या शहरात NDRF ची एक टीम दाखल झालेली आहे. सो NDRF ची फुल एक युनिट आपल्याकडे आज रोजी इथे उपस्थित आहे. त्या भेट देऊन काही जनजागृतीचे कार्यक्रम, आपत्तीवरचे काही मेसेजेस ते नागरिकांपर्यंत आणि मुलांना ते देण्यासाठी तत्पर आहेत यावेळी आहे. आपली फायरची टीम पण पूर्णपणे सज्ज आहे. आपण आपले सर्व जे उपयंत्र आहेत, बोट्स.
Disaster ward wise control room केलेला तो आणि महापालिकेचा सेमी इंग्लिश करतो ते आणि पालक अधिकारी जे शाळांना दिलेले, हे तीन विषय मेन आपल्या हवे.
ठीक.
हां सर. हां,
Sir, ward wise disaster control room आपण केलेलं आहे, तर नेमकी काय संकल्पना आणि कशा प्रकारे ते काम करणार?
आपत्ती व्यवस्थापनाकरिता महानगरपालिकांनी आपण इथे मुख्यालयात मुख्य आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास सुरू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्याच धर्तीवर प्रभाग निहाई आपण एक कंट्रोल रूम आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष तिथे निर्माण केलेला आहे आणि त्या कक्षामध्ये आपण सगळे जे वॉर्ड लेवलचे अधिकारी आहे त्यांना तिथे अटॅच केलेलं आहे. त्याचा एकच उद्देश आहे की कुठली आपत्ती जर घडली तर जलद गतीने रिस्पॉन्स व्हावा आणि चांगला रिस्पॉन्स व्हावा म्हणून आपण असं यावेळी प्रभागनिहाय आपत्ती व्यवस्थापन कक्ष निर्माण केलेला आहे. त्याला आपण एक लँडलाईन नंबरही दिलेला आहे. कुठल्याही नागरिकांना काही अडचण आली, कुठलीही आपत्ती निदर्शनास आली तर त्याच्यावर संपर्क साधून योग्य ते कारवाई आपल्याला करता येऊ शकेल. त्याचबरोबर NDRFची टीम ही आपल्याकडे दाखल झालेली आहे आणि त्यांचीही मदत आपल्याला आपत्ती काळात होणार आहे. विशेष करून यावर्षी मनपा शाळा आपली जे 16 तारखेपासून सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही मुख्यतः इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन, रंगरंगोटी दुरुस्ती केलेली आहे. जून महिन्यातच सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, गणवेश आणि दफ्तर, रेनकोट, बूट एटसेट्रा भेटणार आहे असा आम्ही मनपामार्फत नियोजनही केलेलं आहे. त्याचबरोबर नवीन फर्निचरही जून महिन्यातच पुरवण्याची आमची तयारी आहे. विशेष करून यावर्षी आपण 5 आपली शाळा सेमी इंग्लिश सुरू करण्याची आमची तयारी आहे आणि त्या 5 शाळांमध्ये पहिले वर्गापासून आपण सेमी इंग्लिश स्कूल्स सुरू करणार आहोत. नियंत्रणाकरिता आपण सर्व अधिकाऱ्यांनाही नेमलेलं आहे. ते पहिल्या दिवशीपासून तिथे जाऊन ते बघणार की शाळा व्यवस्थित सुरू झाली की नाही. आणि गुणवत्ता करण्यासाठी आणि निपुण भारत अंतर्गत आपण विनोबा भावे ॲप यांच्या माध्यमातून मुलांची गुणवत्ता वाढीचा कार्यक्रम पण या शैक्षणिक वर्षात हाती घेतो आहे.
ॲज पर कोविड सर, आपण काही शाळा घेतल्या, पालकत्व तुम्ही एक शाळा घेतली, त्याबद्दल कसं सांगा काय?
सर, प्रत्येक शाळेत ती संकल्पना काय असणार, कशा प्रकारे ते पालक अधिकारी
हां, मी पण एक शाळा घेतलेली आहे, पण सगळी शाळा आपली जी आहे ते त्यांना व्हिजिट करणार आहे. आमचे प्रत्येक अधिकारी त्या त्या दिवशी जाऊन शाळेला भेटी देणार आहेत. शाळेमध्ये किती विद्यार्थी आले, काय काय व्यवस्था आहेत, गुणवत्ताचे काय काय दर्जा आहेत, इतर शैक्षणिक सुविधा आणि साहित्य काय आहे, ते सगळे आपण एक जोडपत्री करून दिलेलं आहे. त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन लक्ष द्यायचे. पुढे जाऊन असाही आपल्याला आपला मानस आहे की फक्त त्या दिवशी पुरतं न करता ये ते पालकत्व त्यांनी घ्यायचे आणि त्या शाळेवर त्यांनी जाऊन नेहमी लक्ष द्यायचे आणि मुलांचं शिक्षण व्यवस्थित होत आहे की नाही ते बघायचे.
कोविडचा शिरकाव होतोय.